नमस्कार, मी बाबूराव प्रकाश करळे, राहणार चिंचगाव, शेतकरी म्हणून इथं ओम खरबूजच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर आजपर्यंत मी पण शेती करत असताना भरपूर कंपन्यांचा वेगवेगळा अनुभव घेत ओम खरबुजाचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो असता मी या ठिकाणी आत्तापर्यंत हार्वेस्टिंगला आलेल्या प्लॉटमध्ये असा प्लॉट एवढ्या कंडिशनमध्ये राहणं शक्य कुठल्याच कंपनीकडनं बघितलेलं नाही. तर ओम खरबूज हे चांगलं लावण्यासाठी उत्पादनामध्ये वरचढ आहे. त्यामध्ये रोगकिडीचं व्यवस्थापन व्यवस्थित झालं असल्याकारणानं उत्पादन वाढलेलं आहे. अशा पद्धतीनं मला तर असं वाटतं का शेतकरी म्हणून शेती करत असताना ओम खरबूजची लागण करायला शेतकऱ्याला मी आव्हान देतो आणि जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी लागण करून शेतकऱ्याचं शेतीचं उत्पन्न वाढवून घ्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आतापर्यंत शेती करत असताना मी स्वतः इतर कंपन्यांचं कलिंगड या खरबूज करत होतो. त्यामध्ये यावर्षी मी Ardour Seedsचं विराट कलिंगड 40 पॅकेट म्हणजे साधारण 6-7 एकराची लागण मी स्वतः केलेली आहे आणि आत्तापर्यंत प्लॉटची कंडिशन तर एक नंबर आहे. मला उत्पन्नाची कलिंगडमधूनच्या अपेक्षा एकरी 30 टनापर्यंत जाईल असं मी व्यक्त करत आहे. त्यामुळं खरबूजमध्ये Ardour Seedsचं ओम, कलिंगडमध्ये विराट उन्हाळ्यासाठी वापरत असलेली व्हरायटी करायला काही हरकत नाही.